बघा तो तिकडे कॉर्नर आहे ना, तिकडे चिंतामणीची मूर्ती तयार होणार आहे. सो या पडद्याच्या अपोजिट खूप मोठी मूर्ती काहीतरी रेडी होते. तो त्या दिवशी ना इथे काहीच नव्हतं, आज बघा लाईन मध्ये भरपूर मूर्त्या आहेत. ते त्यांना गाईड करतात काय करायचं. इकडे बघा ते ना साच्यामध्ये किशी टाकतात बघा कसे. हॅलो हाय नमस्ते नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण, तुमचा सर्वांचा लाडका. तर आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी आज पुन्हा एकदा पाच सहा दिवसानंतर मी आलो आहे परेल वर्कशॉपला. वर्कशॉपच्या बाहेर आहे. तर त्या दिवशी जेवढ्या गोष्टी झाल्या होत्या तेवढ्या आपण दाखवायचा प्रयत्न केला. आज अजून काय झालंय हे बघायची सगळ्यांना उत्सुकता असेल, मला सुद्धा आहे. तर ते बघायला आज आपण आलोय वर्कशॉपमध्ये. अजून गेलो ना, आता जाईल लवकरच. गणसंकुलन गणसंकुलनचा सुद्धा वर्कशॉप गणसंकुलनचा सुद्धा व्हिडिओ येणारच आहे. त्याचबरोबर मार्केटिंगचा व्हिडिओ सुद्धा आपण चालू करतोय. सो आजच्या व्हिडिओसाठी सगळे एक्सायटेड आहातच आणि असलंच पाहिजे. तर चला जाऊया वर्कशॉपमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू राहा जेणेकरून तुम्हाला कळेल वर्कशॉपमध्ये काय काय घडामोडी चालू आहेत. Let's go guys. त्या दिवशी ते एक दोनच मूर्त्या होत्या, बट आता बघा खूप साऱ्या मूर्त्या झाल्या आहेत. इथे एक दोन तीन चार पाच सहा इथे रेडी होत आहेत. तिकडे मागे आहेत, या साईडला पण खूप बाप्पा रेडी झालेत. त्या दिवशी ना इथे काहीच नव्हतं, आज बघा लाईन मध्ये भरपूर मूर्त्या आहेत. तर त्या कुठच्या आहेत त्या मला पण सांगता येणार नाही पर्टिक्युलर, बट आहेत. हा बाप्पा पूर्ण फिनिशिंग करून रेडी झालाय. इकडचा बाप्पा हा, हे दोन कोल्हापूरचे होते, त्या दिवशी मी सांगितलं होतं. हे दोन रेडी झालेत. बघा ते ना साच्यामध्ये किशी टाकतात बघा कसे. तिथे साच्याचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये पी ओ पी लावून टाकतात, त्याच्यानंतर मग प्रेस करून बाहेर निघतं. आणि तिकडे सुद्धा काम चालू आहे बघा, किशीचं काम. मध्ये ती साफ केली जाते, मग ते खूप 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 प्रोसेस असतात. तिकडे सुद्धा बाप्पा रेडी होतात बघा. इथे काका ना इथे ही मूर्ती रेडी करत होते, कोणत्या तरी घरचे आहे धारावीची. सो ही मूर्ती रेडी झाली, फक्त तिला फिनिशिंग करायची आहे बघा. सो हे सुद्धा बाप्पा एकदम मस्त रेडी झालेत बघा. मी एकदा फेसवरती झूम करतो, एकदम फिनिशिंग करून रेडी झालेत. आता ह्याच्यावरती जे पुढचं पेंटिंग काम असतं ते ह्याच्यावरती करणार. तिकडे सुद्धा तिकडे सुद्धा ते बघा काम करतात. ते त्यांना गाईड करतात काय करायचं ते त्यांना गाईड करतात.
फिनिशिंग करतायत, हाताचे फिनिशिंग झाले मागच्या, सो डिफरंट लगेच कळून येतो. सो या पडद्याच्या अपोजिट खूप मोठी मूर्ती काहीतरी रेडी होते, बट ते आपण पण आता रिव्हील करायची नाही, कारण की या अरुणदादाचा कारखाना आहे. सो तिकडे बघा, तिकडे त्या मूर्ती दिसतात ना, त्या दिवशी रेडी करत होते. या ना वर्कशॉपमध्ये माझा एक फ्रेंड काम करतो. सो त्यांनी मला सांगितलं की तो बघा, तो तिकडे कॉर्नर आहे ना, तिकडे चिंतामणीची मूर्ती तयार होणार आहे. दोन हजार पंचवीसचा चिंतामणी सिद्धेश दादा तिथे साकारणार आहे. आता बघूया ते किती खरं आहे, अं, कारण की तिकडे अजून काहीच हालचाल झालेली दिसत नाही. इकडे सगळीकडे बाप्पा आहेत. सो तिकडे दोन हजार पंचवीसचा चिंतामणी होणार आहे. आणि ही अरुणदादाने घडवलेली मूर्ती, I think तिकडचा जो फेस आहे ना तो अरुणदादाने नवीन केलाय ना ह्या वर्षी, तो असावा. बघू आता त्याचे कान लागल्यावरती कळेल. सो गाईज, आजचा व्हिडिओ सुद्धा कंप्लीट झालेला आहे परेल वर्कशॉपचा. जेवढ्या घडामोडी झाल्या आहेत, म्हणजे जेवढे बाप्पा रेडी झाले तेवढे मी पूर्ण दाखवायचा प्रयत्न केला आहे. पण आपण मूर्त्या रिव्हील नाही करत आहे. ज्या मेन मेन मूर्त्या त्या, म्हणजे कुठली मूर्ती आहे कोण कुठली आहे ते अजून मला सुद्धा माहिती नाही. जर तुम्हाला व्हिडिओ बघून कळलं असेल तर कमेंट सेक्शनला नक्की सांगा की ही इकडची मूर्ती आहे, तिकडची मूर्ती आहे. कारण की मी खूप लेट आलो, त्याच्यामुळे त्या पाटावरची ट्रॉलीवरची नावं सुद्धा वाचता नाही आली मला, काळोख झाला होता. सो असे डेली ब्लॉग सुद्धा मला करायचे आहेत, बट टाइम काढून मला यावं लागतं. सो हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती अशीच नवनवीन व्हिडिओ येतच राहतात, तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye guys.